आपण जे झाडण्या बनवतो ना त्याचं आहे. आणि ते ते जे पिवळं पिवळं दिसतंय ना तुम्हाला, तर ते त्याला फळं आलेले आहेत, म्हणजे ते एक प्रकारचे खजूर. आणि लक्ष्मी पूजन ज्या टायमाला करतो ना तर त्या ह्या झाडाचं असतं बरं का झाडणी. याला कोमल हाऊस ऑफ चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार,
तर आज आपण परत रानात आलेलो आहोत, कारण की स्वतःचं शेत आहे तर येणं जाणं यावंच लागतं. पण मी शक्यतो येत नाही, पण चला म्हणले घरी बसून बसून करमत नाही. आणि आता मी चार पाच वाजता आलेली बरं का, असं पण नाही की दुपारी दुपारची नाही आलेली. तर एक तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे, तर नक्की बघा. तर ठीक आहे, चला एक मिनटं. तर ते आहे ना शिंदडीचं झाड आहे, म्हणजेच आपण जे झाडण्या बनवतो ना त्याचं आहे. आणि ते ते जे पिवळं पिवळं दिसतंय ना तुम्हाला, तर ते त्याला फळं आलेले आहेत, म्हणजे ते एक प्रकारचे खजूर आहेत. हे सोप्या भाषेत जर म्हणायला गेलं ना तर हे खजुराचंच झाड आहे बरं का. याला गावरान खजूर बोलतात. गावाकडचे लोक शक्यतो जास्त हेच खजूर खातात. पहिलं ग्रामीण भागामध्ये जास्त खजूर मिळत नव्हते ना, त्या टायमाला हे खजूर खायचे. आणि आता सध्याला आपण जे मार्केटमध्ये बघतात ना ते खजूर आता सध्यालाच खातात. पण जर आरोग्यदायक जर असेल तर स सगळ्यात जास्त खजूर हे खाल्ले पाहिजे, कारण की हे शरीराला खूप आरोग्यदायक आहे आणि ऑर्गॅनिक आहे बरं का. तर तुम्हाला त्याचं मी खूप वरती आहे ते झाड, आणि तुम्ही बघू शकता मी आहे ना खूप म्हणजे खूप लांब आहे, खाली आहोत आम्ही. हे साईडचा व्ह्यू आहे, कसं वाटतं नक्की सांगा बरं का कमेंट करून. आणि हा जो दिसतोय ना हा पाण्याचा बंधारा आहे. आम्ही इथं ना पहिलं धुणं धुवायला यायचो बरं का. हे पूर्ण पाण्याने भरतं, हा पूर्ण पाण्याचा बंधारा आहे. आणि सूर्य बघा ना काय मस्त दिसतोय, वाव किती छान वाटतंय ना. त्याच्यामुळेच मी चार पाच वाजता आलेली आहे. तर ते तिकडं शिंदडीचं झाड आहे नक्की. अजून एक झाड आहे, हे आपल्या रानात नाही आहे, हे दुसऱ्याच्या शेतातलं आहे. मी हे तुम्हाला खास का दाखवले, कारण की याला आहे ना ते खजूर आलेले आहेत ना, म्हणून हे तुम्हाला दाखवते ना. आपल्या झाडाला आहे ना आतापर्यंत म्हणजे अजून खजूर नाही आलेले, त्याला फक्त फुलं यायला सुरुवात झालेली आहे. तर हे नक्की बघा. आणि तुम्हाला कसं वाटतंय हे झाड, आणि तुम्हाला या झाडाबद्दल अजून काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला अजून नेक्स्ट दाखवते, आमच्या आपल्या रानातलं झाड दा झाड पण दाखवते बरं का. हे छोटं आहे ना, हे छोटं तेच झाड आहे फंट्याचं. याला फंट्याचं झाड बोलतात, कुणी शिंदडीचं झाड बोलताय, कुणी खजूरचं झाड बोलताय, कुणी भरपूर काय काय बोलतात. प्रत्येकाच्या बोलीभाषेत ब भरपूर वेगवेगळं काय आहे.
शिंदडीचं झाड बोलतं, कुणी खजूरचं झाड बोलतं, प्रत्येकाच्या भाषेत वेगवेगळं असतं. असं काही नाही की एकाच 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 झाडाला एकच नाव असलं पाहिजे. तुमच्या तिकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा हो. पण आपण जर आपण ज्या दिवशी दिवाळी दिवाळी लक्ष्मीपूजन ज्या टायमाला करतो ना, तर त्या ह्या झाडाचं असतं बरं का झाडणी. याला खूप मेहनत आहे, मी तुम्हाला सांगू का, खूप रक्त, खूप कष्ट, खूप ऊन ताण खूप सहन करावं लागतं. कारण की माझे सासरेच बनवत होते झाडणी, म्हणजेच आपण लक्ष्मीपूजन ज्या लक्ष्मीचं करतो त्या ह्या झाडापासून बनतं. हे झाड आहे ते ह्या झाडापासून लक्ष्मीपूजनची जे आपण झाडणी तयार करतो ना, ह्या झाडापासून तयार करतो. आणि हिला खूप मेहनत आहे, कारण की हिची अशी मेहनत आहे, कारण की हिला प आठ दिवस पंधरा दिवस हिला ह्या झा फंट्याला उन्हामध्ये वाळवायचं, याला झोडायचं, यांचे जे काटे आहेत ते हाताबोटाला टोचतात, पूर्ण रक्त भांबूर हाताबोटं होतात. कारण की मी अक्षरशः पाहिलेलं आहे, तुम्ही पण मला माहिती नाही तुम्ही बघितलं का नाही बघितलं, पण जर पाहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला या झाडण्याचं अजून काय वैशिष्ट्य माहिती आहे ते पण नक्की सांगा. तर हे पण छोटंसं झाड आहे, दिदी हाताला काटा लागन. तर अजून आपल्या रानातलं पण दाखवते, हे पण आपलंच रान आहे, पण हा पाण्याचा भाग पडतो ना, तर जास्त शक्यतो आम्ही इकडे येत नाही. पण ते बा याच्या म्हणजे ते ना बांधावरचं आहे, दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याच्या बांधावरचं झाड आहे ते. आपल्या रानामधलं हे एक आहे आणि पलीकडचं एक आहे, तर मी तुम्हाला दाखवते, चला. हां, तर हे जे वाळलेलं दिसतंय ना, तर हे असं नाही बरं का, हे पूर्ण पाण्याने आणि पूर्ण खराब झालेलं आहे. तर ह्यांना हे हिरवं दिसतंय ना, ते हिरवं कापून उन्हाखाली हिरवे हिरवे फंटे असतात, तर ते हिरवे फंटे वाळावे लागतात. आणि हे पूर्ण डाऊन झालेले, तर हे काही कामाचे नाही आहेत, हे फक्त जाळण्यासाठी उपयोगी येते आणि चुलीबिलीसाठी. तर हे झाड आहे आमच्या रानातलं, तुम्ही बघू शकता. आणि तो बघा तो कार्तिक कसा पळतोय, कसा पळतोय, लई अडवाणी करतोय, हे बघा कसा पळतोय. तर हे झाड आहे, तुम्हाला या झाडाबद्दल अजून काय माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे झाडांचा खूप उपयोग आहे, लक्ष्मी लक्ष्मी पूजनसाठी हे झाडां ह्या झाडांच्या पानापासून आपण झाडणी तयार करतो, याचे खजूर पण खातात, भरपूर काय आहे. तर मला जेवढं माहिती आहे मी तेवढं तुम्हाला सांगितलं. तर ताई ज्या स्पेशल ज्या ताईंनी मला विचारलं होतं, तुम्हाला तुमची माहिती जर नक्की मिळाली असेल तर नक्की कमेंट करा ताई, आणि कसा ब्लॉग वाटला हे पण नक्की सांगा. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पाठीमागे बघा ते झाड असं दिसतंय, खूप ऊन आहे, ऊन तोंडावर माझ्या चमकत आहे. तर चल टाटा, बाय बाय.